म्हणजे कसं व्हायचं ना, याआधी आपल्याला दोघींचे नखरे सहन करावे लागायचे, बट आता आपल्याला तिघींचे नखरे सहन करावे लागणार आहेत.
अरे मी बघतो यूट्यूब चॅनल तुमचा.
<laughs> अच्छा, thank you. जे माझं आहे ते तुझं आहे, जे तुझं आहे ते तुझंच आहे. सगळ्याच का चांगलं दिसतात तुला? तर पैठणी एवढ्या महागाच्या घेतात, ज्या लेडीज पैठणी घालतात ते ओळखून येतात की की त्यांनी पैठणीच घातली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हळूहळू लग्नाची तयारी चालू होते. हळूहळू लग्नाच्या तयारीतलं सगळ्यात महत्त्वाचं काम करायला आज आपण बाहेर निघालोय. तर ते महत्त्वाचं काम कोणतं बरं असेल? तर सोनं बनवायला तर नाही, डेकोरेटवाला ठरवायला तर नाही, कॅटरिंगवाला ठरवायला तर नाही, लग्नाची जागा ठरवायला तर ते देखील नाही. तर आता लग्नाच्या तयारीतलं सगळ्यात महत्त्वाचं काम मी करायला निघालो, तर ते काम म्हणजे शॉपिंग. तर आता नवरी मुलीची शॉपिंग करायला मी जाणार आहे, कारण ती आणि मी दोघं मिळूनच ती शॉपिंग करणार आहे. माझी शॉपिंग करायला देखील ती आणि मी जाणार आहे, कारण माझी शॉपिंग देखील ती आणि मीच करणार आहे. बट आज माझ्या शॉपिंगचं तर मला एवढं काही टेन्शन नाही, बट मला टेन्शन आलेलं आहे तिच्या शॉपिंगचं, कारण किती वेळ लागेल, किती दुकानं फिरावं लागतील.
पहिलं शॉप Dadar मध्ये Bharatkshetra, दुसरं शॉप ठाण्यामध्ये, ते आहे हस्तकला.
पण आम्ही सुरुवात ही ठाण्यापासून करतोय. लोकलला फिरायला नेहमी आपल्याला स्कूटी बरी पडते, पण आता आपल्याला शॉपिंग करायचं आहे, थोडंफार सामान आपल्याला घ्यायचं आहे, त्यामुळे टॉप बॉक्स लावून मी आपल्या एंजलला घेऊन जातोय. तर आता बघता बघता काहीच लग्नाच्या शॉपिंगला सुरुवात होते, बघता बघता लग्न देखील जवळ येते. म्हणजे कसं व्हायचं ना, याआधी आपल्याला दोघींचे नखरे सहन करावे लागायचे, बट आता आपल्याला तिघींचे नखरे सहन करावे लागणार आहेत. पॉवर.
अरे मी बघतो यूट्यूब चॅनल तुमचा.
<laughs> अच्छा, thank you.
Zero
okay, कसं लिटर आहे पॉवर आता?
एकशे तेरा पॉईंट एक. हेच एक वर्षापासून आहे चालू.
ओके,
मस्त बनवता तुम्ही व्हिडिओ.
अच्छा, thank you. चला, thank you. <laughs> घरातून बाहेर पडल्यानंतर एखादा सबस्क्रायबर मिळतो ना, आपला दिवस बनवून जातो. खूप छान वाटलं. तर गाईज आताची अपडेट अशी आहे की आता वाजलेत बारा, बारा वाजता आम्ही घरातून बाहेर शॉपिंग करायला निघालो आहे भर उन्हामध्ये, कारण काही महत्त्वाचे कामं होते जे आपल्याला सकाळी संपवायची होती. तर आता चेंबूरला मी पोहोचतोय, गोवंडीमध्ये. आता मी चेंबूरला मला प्रतीक्षाला पिकअप करायचं आहे, कारण ती पनवेलवरून चेंबूरला आली आहे. मग तिला घेऊन पुढे आपण शॉपिंगसाठी जाणार आहे. माझ्यासमोर हा बागुलबुवा कोण आहे, स्कार्फ बांधलेला.
हॅलो, कसेस?
नाही शर्ट.
टॉप बॉक्स उघड, टॉप बॉक्समध्ये आपली बॅग आहे, त्या बॅगमध्ये. हम्म. हो चला डॉक्टरीन बाई, चला. मॅडम ओ टी पी द्या. वन फोर थ्री, चार अंकी असतो. One four three two. Okay. हे घाटल्यातला पिकअप आपला सक्सेसफुल झालेला आहे आणि आजच्या सवारीला आपल्याला पूर्ण दिवस घेऊन फिरायचं आहे. जे माझं आहे ते तुझं आहे, जे तुझं आहे ते तुझंच आहे. <laughs> प्रतीक्षा माझा शर्ट मागत होती म्हणून बोललो, जे माझं आहे ते तुझं आहे, जे तुझं आहे ते तुझंच आहे. बाय the way, एक अजून एक खाजगी गोष्ट सांगतो. प्रतीक्षाला कोविड झालेला आणि ती या कोळेकर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती. <laughs> जसं काय तुम्हाला बोललो की याआधी आपल्याला दोघींचे नखरे सहन करावे लागायचे, आता आपल्याला तिघींचे नखरे सहन करावे लागतात. आत्ताच जस्ट ह्याच्यामध्ये पेट्रोल फिल केलं तेवढ्यात मला आता पाठून आवाज आला की मला देखील भूक लागली आहे.
नमस्कार, मी हस्तकला ठाणे गोखले रोडवरती आलेला आहे. आमच्याकडे हजारपासून ते पाच लाखापर्यंत साडीची व्हरायटी, सर्व व्हरायटी तुम्ही बघून घ्या.
सगळ्याच का चांगलं दिसतात तुला?
दिसतात आता साड्या छान आहेत म्हटल्यावर.
अच्छा, छान वाटतं ही पण
मलाही आवडली.
त्यापेक्षा.
नाही, म्हणजे ती पण आवडली, ही पण घे ना एखादी, एक तू घे, एक मी घेते.
हम्म. चालेल, ही वाली करू शकतो फायनल, चांगली वाटली.
कशासाठी कशासाठी करू शकतो
रिसेप्शनला पण चालेल ना ही?
रिसेप्शनला? एवढ्या साधी नाही, ही तशी पाहिजे रिसेप्शनला.
हां, डार्कवाली नाही, चांगला वाटतो हा कलर तुला.
मग हे करा ना, मला ती पिंकवाली साडी ट्राय करायची. ठीक आहे, कॉटन मऊ साडी असेल तर बरं पडणार आपल्याला गरमीमध्ये.
ओके.
या बाकीच्या साड्या कसं टोचणार, मग गरम होणार, मग इरिटेशन होणार. त्यापेक्षा या मऊ साड्या मग मग ती जरा बरी दिसेल आणि लाईट कलर असल्यामुळे स्वतःला पण असं फ्रेश असल्यासारखं वाटेल.
हम्म. हम्म. हा पण कलर फ्रेश आहे.
हा मस्त फ्रेश करतो. हा
सेमच आहे ना हे, फक्त ह्यात कलर वेगळा आहे ना.
तो फोन करा, फोन.
<clears throat> त्या खालच्या दोन जाऊ दे, या दोन मध्ये बघ.
तो पण कलर चांगला आहे. प्युअर पैठणी,
ह्याची काय रेंज स्टार्ट? हम्म
तर पैठणी एवढ्या महागाच्या घेतात, पण जी लोक घालतात, पै ज्या लेडीज पैठणी घालतात ते ओळखून येतात की की त्यांनी पैठणीच घातली.
हम्म हम्म हो, त्याच्यामध्ये पण दोन प्रकार येतात पैठणीचे. ॲक्च्युली रिअल जे पैठणी आहे ते दहा हजाराच्या वर स्टार्ट होते, कारण की प्रॉपर असं हँड वर्क असलं.
हम्म.
हँडवीव वगैरे
हां, पण सेमी पैठणी,
हम्म.
सेमी सिल्क वगैरे येते
हम्म.
हां सेमी पैठणी मशीन मेड असतं.
ना, ते हँडमॅड मशीन मॅड वगैरे ते
ओके
सेम डिझाईन, फक्त मटेरियलचा फरक असतो.
कमीमध्ये, पण ते कमी रेंजमध्ये येतं, दोन अडीच हजारपासून येतं, पण ते प्रोसिजर
मग ते चार हजार अडीच हजाराचे पण येतात, फक्त जसं की ही डिझाईन आहे मोराची.
ओके, पण ओळखता येते का अशी लोक?
सिंथेटिक मटेरियल ओळखता येतात.
हां हां, लगेच लगेच.
ओके,
हँडमॅडमध्ये आणि मशीन मॅडमध्ये भरपूर डिफरन्स आहे.
खूप मस्त आहे.
हे पण बघा हँडमॅडमध्ये
हम्म.
प्युअर येवलामध्ये ते ना सेल्फमध्ये
हम्म हम्म
हम्म, हम्म.
त्याचं काम नाज नाजूक, त्याचं काम बनवण्याचा प्रकार वगैरे बघा किती छान आहे, एकदम लहान बॉर्डर नाजूक असे, प्रॉपर मशीन हँडमॅड आहे.
हम्म.
आणि सिल्क बघा, हे प्युअर सिल्कमध्ये.
छान आहे. नाही, छान आहे, मस्त वाटले. नाहीतर आमच्यासाठी ही पण साडी, ती पण साडी, ही पण साडी, ही पण साडी, ती पण साडी. <laughs> नाही, आमच्यासाठी ज्यांना समजत नाही त्यांना.
तुम्ही चांगल्या स्टोअरमध्ये आलात, त्या स्टोअरमध्ये ना आपल्याकडे सांगून दिलं जातं, म्हणजे प्रॉपर सिल्क आहे ते सिल्कच आहे.
हां हां.
जमलं?
हे काय विचारणं झालं,
सुरुवात आहे ही, अजून खूप बाकी आहे.
पहिल्या शॉपमध्ये आलोय.
फर्स्ट शॉप आहे, अजून बरंच घ्यायचं आहे.
ते काय होतं माहिती आहे का, तुझं घेताना मला काय नाही, मी नुसता बसून तर घेईन, पण जेव्हा माझं घ्यायचं असेल ना तेव्हा मला मेन सगळ्यात जास्त कंटाळा येतो ट्रायल करायचा, आणि मला
हम्म, त्या दिवशी आपण जसं बघितलं वैतागला होतास.
खूप वैतागलो होतो मी. सो एखाद दुसरा फायनल करू आपण आणि तोच घेऊ, मी जास्त ट्रायल वगैरे नाही करत बसलो.
हम्म. नाही, ट्रायल केल्याशिवाय तुला समजणार कसं? आमचं साड्यांचं का फक्त ड्रेप करायच्या आहेत, पण तुला ते प्रॉपर फिट झालं पाहिजे.
हम्म. आणि तेच म्हणतो, जेव्हा आपण अमेझॉन वरून घेतो तेव्हा कुठे वाटतं.
तू सवय लावली ना ॲमेझॉनवाल्याची, त्यामुळे सगळं लग्न आहे आता.
जोपर्यंत आपण पूर्ण साडी ओपन करून बघत नाही किंवा नेसून बघत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की ती साडीचा लुक कसा येणार आहे. कारण की प्रत्येक डिटेलिंग त्याचं इम्पॉर्टंट असतं. जसं की बॉर्डर आहे, मग हे बुट्टी आहे, पदर आहे, मग त्याचा सगळा लुक हा ड्रेप केल्यानंतरच आपल्याला एक आयडिया येतो.
हम्म. तर जवळजवळ दोन या अडीच तास झाला आम्ही या शॉपमध्ये होतो आणि बऱ्यापैकी आम्ही इथून शॉपिंग केलेली आहे.
हो.
प्रतीक्षाची, म्हणजे तिने स्वतःसाठी पण घेतलं आणि घरच्यासाठी पण घेतलेलं आहे.
हा,
आणि आम्हाला thank you बोलायचं आहे एका दादांना की तर दत्तात्रय नाव आहे यांचं आणि दोन अडीच तास झाला आम्हाला ते एंटरटेन करतायत.
दत्तात्रय दादा न थकता पेशन्सफुली सगळं दाखवलेलं आहे.
हो. <laughs>
ड्रेप करण्यापासून सर्व, कुठलं ब्लाऊज अगदी लिटरली असं दाखवलं त्यांनी, जेणेकरून आपल्याला एक आयडिया येईल की ब्लाऊज शिवल्यानंतर पण कसा दिसेल, ती साडी कशी दिसेल किंवा काय. Thank you so much.
तर thank you so much.
Welcome.
आणि इन्व्हिटेशन पाठवेल लग्नाला या आमच्या पनवेलमध्येच आहे.
<laughs>
आणि ठीक आहे, आपण हस्तकलामध्ये आलो होतो जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, तर तुला ओव्हरऑल काय वाटलं कलेक्शन वगैरे बघून?
कलेक्शन सुपर्ब आहे, सगळं न्यू ट्रेंडचं कलेक्शन आहे. अगदी कमी रेंजपासून ते जास्त रेंजपर्यंत डिपेंड करतं आपल्यावर.
घेईल ती साडी जी
कमी रेंजमध्ये पण एवढं छान व्हरायटी आहे. मुळात कलर जबरदस्त, म्हणजे असे कलर मिळणं.
बघेल ती साडी ओकेच वाटत होती आम्हाला.
हां, तरी आम्ही फॅन्सीमधलं कलेक्शन घेतलं नाही ना, दाखवू नाही शकलो कारण की आम्ही घेतलं नाही. पण जर तुम्ही बघितलं तर फॅन्सीवालं कलेक्शन पण खूप जास्त अमेझिंग आहे. जर तुम्हाला असं पार्टी वेअरमध्ये काही हवं असेल तर तरी आपण इथून घेऊ शकतो.
आपले दोन स्टोअर आहेत, समोर पण स्टोअर आहे.
हां, तिथे प्युअर साऊथ
ते साऊथवाला आणि हे नॉर्थवाला.
हे हा नॉर्थ म्हणजे बाकी
Okay
सगळं,
साऊथचं स्टोअर आहे
okay ओके ओके रोडच्या जस्ट ऑपोजिटला आहे.
Maharashtra सगळं ऑल ओव्हर आहे इथे.
ठाण्यामध्ये एक्झॅक्ट कुठे आपले? गोखले रोडवरती.
गोखले रोडवरती.
ओके, तुम्ही जर कधी ठाण्यामध्ये येत असाल आणि तुम्हाला जर लग्नाची शॉपिंग करायची असेल, मोस्टली नवरी मुलीची, तर तुम्ही नक्कीच इथे येऊन बघू शकता. दुसऱ्या देखील तुम्हाला साड्या वगैरे ते सगळ्या मिळून जाते. ओके, चला धन्यवाद.
Thank you so much.
Welcome.
हां, आता जाऊन काहीतरी खायचं आहे कारण खूप जास्त भूक लागली.
मला तर चक्कर यायला
आता ठाण्यामध्ये बरीच अशी शॉपिंग केली, ऑलमोस्ट संपल्याच्या बरोबर आहे शॉपिंग असं मी तरी म्हणतोय.
फक्त थोडस राहिलंय, थोडस
हां, आणि त्यासाठी आपल्याला कुठे जायचं आता?
Dadar ला.
अगं ते पनवेल कामोठे इतक्या जवळ नाहीये ठाणा Dadar बोलते.
हा, पण तरी सुद्धा आता लग्नाची शॉपिंग आहे, मग करायला हवी ना तशी.
हा हो हो हो. लग्न कसं असं शॉपिंग शॉपिंग करायला जेव्हा आपण जातो ना एखाद्या शॉपमध्ये वगैरे, तिकडे कसं चेंजिंग रूम असतात ना, तसं बॉईजसाठी ना स्ट्रेसवाले रूम असायला पाहिजे, जेव्हा स्ट्रेस रिलीफ करतील.
हा हा,
तर शॉपिंग करून खूप जास्त भूक लागलेली, कारण ठरवलं त्यापेक्षा खूप जास्त वेळ गेला त्या शॉपमध्ये. आणि त्याच्या जवळच एक हॉटेल होतं, तिथे आम्ही खायला आलो होता. तर तू उत्तप्पा ऑर्डर केला आणि मी पावभाजी, माझी पावभाजी अजून येते. तुला माहिती आहे आजच्या व्हिडिओमध्ये ना तूच तू आहे.
मीच मी
हां, कारण आजचा व्हिडिओ पूर्णपणे तुला डेडिकेटेड.
मला
हां, छान आहे, मला आवडतं ना गोड सांबर तसं आहे.
तर या अमृता रेस्टॉरंटमध्ये आम्ही आत्ता जस्ट जेवलो. जेवलो नाही म्हणता येणार, पावभाजी वगैरे खाल्ली, कारण तिकडे जे मेन कोर्स असतो तो नव्हता तिथे, स्नॅक्सचे आयटम अवेलेबल होते आणि तेच खाल्ले बसा, आणि ते खाऊन निघालो आपण आता. तर इथून आपल्याला थेट जायचं आहे Dadar ला. आता इथून माहीत नाही Dadar ला जायला किती वेळ लागतोय. आता आमची जी शॉपिंग करायची होती म्हणजे मेन ती राहिली आणि बाकी सगळ्यांची शॉपिंग झाली. तर आम्हाला लग्नासाठी जी साडी जशी साडी हवी होती तशी साडी आम्हाला इथे नाही मिळाली, तर त्यामुळेच आम्हाला आता Dadar ला जावं लागतंय. आजचा पूर्ण दिवस किंवा आजचा हा व्हिडिओ हा प्रतीक्षाच्या शॉपिंगवरती डेडिकेटेड आहे, त्यामुळे आपला जास्त काही यामध्ये रोल नाही. आपण फक्त पिकअप करा, ड्रॉप करा आणि चांगली आहे चांगली नाही एवढं सांगा, एवढा रोल आहे माझा आजच्या या व्हिडिओमधला. आज प्रतीक्षाची शॉपिंग झाली समजा, तर आता इथून पुढे एक दिवस मला माझ्या शॉपिंगसाठी द्यावा लागणार आहे. माझ्या शॉपिंगसाठी काय एखादा दिवस नाही लागणार आहे, एक या दोन तासामध्ये जाऊन आपण कसं काम निपटवून येणार लगेच.
हो का?
हो हो हो,
मला कारण की साड्या आल्यावर मग त्याच्याशी मॅचिंग आपण घेणार ना.
मॅचिंग तू घेतलेल्या साड्यांना मॅचिंग मला माझे कपडे घ्यावे लागणार. पोरांनो लग्न करताय, सावधान रहे, सतर्क रहे. आत्ता फेब्रुवारी महिना चालू आहे आणि आता या फेब्रुवारी महिन्यामध्ये उन्हाचा तडाखा इतका जबरदस्त लागतोय, तर विचार करा आम्ही लग्न एप्रिलमध्ये ठेवलेलं आहे, मिड एप्रिलला आपलं लग्न आहे आणि तिथं तर तेव्हा तर किती ऊन असेल. आमची तर वाट लागणारच लागणार आहे, कारण आम्ही बोलू शकतो wedding चे कॉस्ट्युम आम्ही घालणार आहोत, पण जे बाकीचे जे लोक येणार आहेत त्यांची देखील हालत खराब होणार आहे उन्हामध्ये. कोणाला त्रास नाही झाला पाहिजे हे अशा पद्धतीचं आपल्याला डेकोरेशन किंवा बाकीचे सगळे नियोजन करायचं आहे. आणि सगळ्या गोष्टी आताच करायला घेतल्यात, बऱ्याच गोष्टी माहीत देखील नाहीत, बऱ्याच गोष्टी नव्याने माहिती देखील होत आहेत, तर त्यामुळे ती प्रोसेस समजून घ्यायला थोडासा वेळ लागतोय आणि तितकासा वेळ सध्या आपल्याकडे नाही आहे, कारण बोलता बोलता असं जवळ लग्न आलं आहे आपलं. आणि मला असं वाटतं की मी माझ्या लग्नाच्या सगळ्या गोष्टी मॅनेज करतो, मी प्रतीक्षा. जर आमचं लग्न झालं तर आम्ही इझिली दुसऱ्या कोणाचं तरी लग्न आरामात आम्ही मॅनेज करून देऊ.
आम्ही Dadar मध्ये पोहोचलोय, भरतक्षेत्रामध्ये. ॲक्च्युली इथे कॅमेरा अलाउड नाही आहे म्हणून आम्ही शूट नाही केलंय, पण मला जी लग्नासाठी साडी हवी होती ती इथे मिळाली आहे. आम्ही चेक नाही केली और इथे ड्रेप करायला नाही आहे, फक्त सिल्क और डिझायनर साड्याच्या असतात, फॅन्सी साडी, तीच फक्त ड्रेप करून ते लोक दाखवतात, त्यामुळे काही दाखवू नाही शकलेलो आहे.
तर भरतक्षेत्रामध्ये आपली शॉपिंग करून झालेली आहे. एक त्यांचं मेन आणि मोठं शॉप जे इथे आपल्या डाव्या हाताला दिसतंय ते, आणि छोटं आणि बजेटमध्ये जर साड्या हव्या असतील तर त्यांचं दुसरं शॉप हे इथे आहे. आणि आम्ही दोन्हीकडे आम्ही गेलो होतो, दोन्हीकडच्या साड्या पाहिल्या तर तिकडे एकदम सिक्स थाउजंड प्लस ज्या मेन मेन साड्या आहेत त्या तिकडे मिळतात आणि इथे तुम्हाला पंधराशे हजार या रेंजमधल्या साड्या आहेत इथे. आणि दोन्हीकडे बघता ऑब्व्हियसली ती प्राईज रेंज थोडी जास्त होती, त्यामुळे त्यामुळे तिथल्या साड्या ह्या क्वालिटीवाल्या होत्या. इथे आम्ही आलो बट इथे साड्यांची क्वालिटी तितकीशी आवडली नाही. ऑब्व्हियसली प्राईस कमी होतं त्यामुळे क्वालिटी देखील तशीच असणार आहे. बट आता ठाण्याला देखील आम्ही एकदम प्रीमियम साड्या पाहिल्या आणि भरतक्षेत्रामध्ये समोरच्या शॉपमध्ये देखील एकदम प्रीमियम साड्या आहेत. त्यामुळे या ज्या पाठी मी साड्या बघितल्या त्या तितक्याशा नाही आवडल्या मला. आता कुठे
तू सांग, तुला रिव्ह्यूचं काय करायचं?
तू सांग, तुला पोटली बॅग घ्यायची आहे?
हा, घ्यायची आहे. ते मीना स्टॉल कुठे बघावं लागेल.
मॅपला टाक ना, कारण तुझी शॉपिंग पेंडिंग नाही ठेवायची आहे मला. एक दिवस काढला पण एका दिवसात सगळं संपवू आणि तुला टेन्शन नाही द्यायचं मला परत. आता टेन्शन फ्री झालीस ना, आता भैयाच्या पाठी लाग, ब्लाऊज शिवून दे, ब्लाऊज शिवून दे आणि हात धुवून पाठी लाग.
हे हा, मंगलाष्टक.
मंगलाष्टका वाटण्यासाठीच ना?
मंगलाष्टक नाही म्हणत त्याला, अक्षता म्हणतात.
अक्षता, अक्षता
हे बघ, हे बघ,
त्या खूप मोठे आहेत. हां okay.
I am just showing you बाबा.
तर काहीच आम्ही पोटली बॅग बघायला आलो इथे, ते यासाठी की लग्नामध्ये मंगलाष्टका, सॉरी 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 तर काहीच आम्ही पोटली बॅग इथे बघायला आलो ते यासाठी की लग्नामध्ये जे आपण अक्षता वाटतो ना, तर त्या अक्षता असे हातामध्ये डायरेक्ट न देता आपण पोटली बॅगमध्ये दिल्या तर ते आणखीन थोडंसं चांगलं वाटेल. त्यासाठी आता या पोटली बॅग बघायला आलो. आप तो फेमस हो इंस्टाग्राम पे, सच में इंस्टाग्राम का व्हिडिओ देख के आ गए हम लोग पनवेल से.
चला,
ठीक आहे, हा कितीला?
टू रुपीज, वन रुपीज.
साढ़े तीन रुपये।
अरे टू रुपीज में दे दो सर.
टू रुपीज़ में कहाँ से?
अरे आहे का अक्षता यात कमी नाही वाटणार का की ठीक आहे ही साईज?
अरे आएगा क्या? नाही वाटणार, बरोबर. तेवढ्याच देतात. एवढ्या काय करायच्या, थोडे थोडे दाणे टाकायचे.
ठीक आहे, थांब थांब जरा, आपण त्यांना असं पॅक करून देणार, ते उघडणार आणि असं असं घेऊन किती लागतील आपल्याला? चारशे,
हम्म फोर हंड्रेड ना?
फोर हंड्रेड पीस देते नाही, दोन रुपयांनीच देतात ते.
हा, रुपीज में फोर.
दो रुपये में।
अरे आ जाएगा भाई, अभी वो यूट्यूब पे फेमस हो जाओगे आप. हां काय तुम्हाला जर पोटली बॅग घ्यायची असतील ना तर या मीना शॉपवरती या, हे भाऊ तुम्हाला दिसतील. आपला काय आपलं नाही सांगितलं तरी तुम्हाला ते कमी करून देतील. सांगा यूट्यूबवरती बघितले तुम्हाला. तीन नाही, दिखाओ दिखाओ क्या किया अभी, अरे वापस दिखाओ. <laughs>
क्या है?
तीन रुपये का है।
अरे तो तीन करतो मी, त्याला दोन करत होतो.
नहीं रे,
नहीं, दो रुपये में नहीं।
अरे आ जाएगा भाई, आ जाएगा. सोचो ये बैग लेने के लिए पनवेल से सात सौ रुपये का तेल डाल के आए.
ढाई, तीन रुपये लगाओ।
ये कितने हैं इसमें?
सौ, देखो, सौ सौ सौ, इसमें कुछ।
इथे साधना हॉटेलच्या ऑपोजिट साईडला तुम्हाला इथे मीना लेदर वर्क्स करून एक शॉप मिळेल. जर तुम्हाला इथे पोटली बॅग घ्यायची असतील तर तुम्हाला एकदम चांगल्या रेंजमध्ये मिळतील आणि त्याच्याकडे व्हरायटी आणि डिझाईन पॅटर्न देखील बरेच सारे आहेत. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही एकदा ट्राय इथे करू शकता. हे प्रतीक्षाने शॉप शोधलं होतं त्यामुळे इथे आलो आणि इथून आम्ही फायनली पोटली बॅग घेतलेत. नॉर्मली अक्षता तर आपण हातातच वाटतो, बट थोडं थोडं काहीतरी वेगळं करायचं होतं म्हणून आपण पोटली बॅगमध्ये आता अक्षता वाटणार आहे.
तर गाईज फायनली आपला तो शॉपिंगचा दिवस संपला. बऱ्याच साऱ्या गोष्टी आपण घेतल्या आणि जिथून जिथून ज्या ज्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत, जर कोणी नवरी मुलगी शॉपिंग करत असेल आणि त्यांना जर चांगल्या प्रकारच्या साड्या पाहिजे असतील, छोट्या मोठ्या गोष्टींची जर शॉपिंग करायची असेल तुम्हाला Dadar मध्ये किंवा ठाण्यामध्ये, आम्ही ज्या ज्या शॉपमध्ये गेलो, ज्या ज्या शॉपमधून आम्ही खरेदी केली त्या शॉपच्या सगळ्या कॉन्टॅक्ट डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि कसं होतं ना की सगळ्याच ठिकाणी आपल्याला व्हिडिओ शूट करायला नाही मिळत. आता मी ठाण्याला गेलो, ठाण्याला पहिल्यांदा त्यांनी मला अलाव नाही केलं, बट त्यांना जेव्हा मी कॉन्सेप्ट एक्सप्लेन केली तेव्हा त्यांनी मला शूट करायला अलाव केलं. बट तेच Dadar ला मी गेलो भरत क्षेत्रामध्ये, तर तिथे त्यांनी कॅमेऱ्यासाठी अलाव नाही केलं, त्यामुळे तुम्हाला मी भरत क्षेत्रामधलं मी काही दाखवू नाही शकलो. बट जर कम्पेअर करायला गेलं तर मला ठाण्याच्या शॉपमधल्या साड्या थोड्या जास्त प्रीमियम आणि थोड्या कॉस्टली वाटल्या, बट साड्या मात्र त्या एक नंबर होत्या. अजून बरीच शॉपिंग करायची बाकी आहे, माझी तर आहेच आहे. आजच्या दिवसात तिथे देखील पूर्ण शॉपिंग झालेली नाही, बट ज्या काही पुढच्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील त्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहेत. आणि ही जी काही आम्ही सिरीज बनवायचं ठरवलं तर ह्या सिरीजला तुमचा जो काही रिस्पॉन्स येतो त्यासाठी खरंच thank you. आणि ज्या काही आम्ही गोष्टी घेणार आहे, जिथे कुठे आम्ही जाणार आहे, ज्या काही प्लेसेस आम्ही वगैरे बघतो त्या सगळ्यांचे डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. तुम्ही जर असं कोणतं फंक्शन प्लॅन करत असाल आणि त्या फंक्शनसाठी जर तुम्हाला आपल्या व्हिडिओची मदत झाली तर मला त्याचा खूप जास्त आनंद होणार आहे. त्यामुळे आपण ही जी काही सिरीज अपलोड करतो ही तुम्ही न चुकता न स्किप करता पूर्णपणे बघा, तुमच्या मित्र मैत्रिणींसोबत शेअर करा. सो गाईज आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना, नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर सबस्क्राईब अजून केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.